नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नुकताच म्हणजे कालच महिला व बाल विकास परीक्षा जी विविध पदाकरिता, जसं की यामध्ये संरक्षण अधिकारी गट ब आहे, गट क परिवीक्षिका अधिकारीचे बहात्तर पद होते, त्यानंतर सांख्यिकी सहाय्यक किंवा ज्याला आपण वरिष्ठ लिपिक बोलतो त्याचं पण गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. तर आपल्या पुढे आता बऱ्याच विद्यार्थ्यांपुढे प्रश्न पडला असेल ज्यांना एक दोन मार्क कमी पडतायत किंवा कट ऑफ एका अंदाज आलेला आहे त्यांना, तर आपला याच्या नंतरची प्रोसिजर न्यू अपडेट आहे आपल्यापर्यंत. गट क पदाकरिता वेटिंग लिस्ट किंवा प्रतीक्षा यादी लागणार आहे किंवा नाही, आणि याचा परीक्षेचा अंतिम निकाल डब्ल्यू सी डी एक्झामचा कधी लागणार आहे, कधीपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे काय कधी होणार आहे, ओके, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच आपण जर चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करायचा आहे, लाईक करायचा आहे, सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर पण करायचा आहे. त्या अगोदर जे दोनशे बहात्तर पदाची जाहिरात आलेली आहे किंवा आगामी सरळ सेवा भरती ज्यांचं ग्रॅज्युएट कंप्लीट झालेलं आहे महिलांकरिता एकशे अठ्ठावीस पदांची जाहिरात येणार आहे सरळ सेवेची. त्याकरिता बॅचेस अकॅडमीमध्ये स्टार्ट झालेले आहे. रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच पण आहे. यामध्ये तुम्हाला तांत्रिक I C D S म्हणजे तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. तर आपल्याकडे जास्त वेळ कमी वेळ नाहीये, त्याकरिता आपल्याला आतापासून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप किंवा तुम्ही कॉल करू शकता. ओके, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यात येणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे महिला व बाल विकास भरती डब्ल्यू सी डी एक्झाम तुमची टी सी एस कंपनी मार्फत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. याची मेरिट लिस्ट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लागलेली आहे, कारण नॉर्मलायझेशन झालेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले पण आहेत. तर याची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, हे सर्वांना डिक्लेअर झालेले आहे. त्याचा अंतिम निकाल आता बघा, अंतिम निकालाला किमान त्यांच्या प्रसिद्धी पत्रकानुसार पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागणार आहे. म्हणजे आजची पाच किती तारीख आहे, सहा तारीख आहे, सॉरी चार तारीख आहे. तर इथनं पुढे म्हणजे वीस जून पर्यंत वीस जून पर्यंत तुमचा काय लागणार आहे, अंतिम निकाल जाहीर होणार आहे त्यांच्या प्रसिद्धी पत्रकानुसार. W C D women and child development आयुक्तालय आहे, त्यामार्फत ही माहिती आपण देत आहोत. त्यानंतर प्रतीक्षा यादी लागणार आहे का, वेटिंग लिस्ट, कारण बऱ्याच विद्यार्थी काठावरती आहेत. तुमच्या ज्या कॅटेगरीला दहा जागा आहेत, तुमचा अकरावा रँक आहे, बारावा आहे, तर अजिबात घाबरून जाऊ नका. तुमचं यांनी जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, अंतिम निकाल लागल्यानंतर तिथनं पंधरा ते वीस दिवसानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये काही जर विद्यार्थी रिजेक्ट झाले, किंवा ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेच नाही, कारण त्यांना जर वरच्या पदावरती जर ते जॉईन झाले ऑलरेडी झाले असतील याचा निकाल लागेपर्यंत, तर तो हे पद काय होणार आहे, खाली राहणार आहे. तर त्या पदावरती तुमचं किती ताबडतोब सहा महिन्यामध्ये प्रतीक्षा यादी जाहीर होणार आहे. वेटिंग लिस्ट प्रत्येक कॅटेगरी म्हणजे खुला प्रवर्ग असेल, O B C, S C, S T, विजेंट सर्व कॅटेगरीची वेटिंग लिस्ट जाहीर होणार आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू सर्वांकरिता वेटिंग लिस्ट आहे. असा नियमच आहे सरळ सेवा भरतीमध्ये की ज्या उमेदवारांना एकदा चान्स दिला जातो सहा महिने, सहा महिन्यानंतर समजा आता यामध्ये जर तुम्हाला एखाद्या प्रत्येक सगळ्या जागा अंतिम निकाल जाहीर झाले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेला आहे, काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे, परंतु त्यांना जर दुसरीकडे जॉईनिंग मिळालेली असेल तर ते रुजू झाले नसतील, जॉईन त्यांनी झाले नसतील, तर त्यांना एक वर्षाचा कालावधी दिला जातो. आणि कधी वेटिंग लिस्ट लावली जाते, एक वर्षानंतर वेटिंग लिस्ट लावली जाते. त्यामुळे तुम्हाला त्या तोपर्यंत थांबावं लागणार आहे एक वर्षापर्यंत. जर त्यांनी जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं असेल तर, जर केलं नाही तर तुम्हाला सहा महिन्यामध्ये पण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बोलवलं जाईल, तुमचा विचार केला जाईल, तुम्हाला जॉईनिंग पण दिली जाईल. तर ही संपूर्ण इन्फॉर्मेशन महिला व बाल विकास डिपार्टमेंट अंतर्गत ज्या वेगवेगळ्या पदाकरिता परीक्षा पार पडलेल्या आहे, जाहिरात पार जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याकरिता तुम्हाला महत्वपूर्ण बाब, महत्वपूर्ण गोष्ट माहिती दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की अकॅडमीमध्ये सांगितल्याप्रमाणे सरळ सेवा भरतीकरिता ज्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत, एम पी डब्ल्यू असेल, A N M, J N M किंवा अंगणवाडीची, सध्या सर्व एक जून पासून बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. या बॅचचा तुम्हाला लाभ मिळवण्याकरिता अकॅडमीला संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती, कारण याच्यानंतर नगर परिषद भरती असणार आहे, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये भरती निघणार आहे, त्यासोबतच पशुसंवर्धन विभागामध्ये असणार आहे, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती, तलाठी आगामी भरती आहे, त्या परीक्षेला या सर्व बॅचेसचा तुम्हाला लाभ मिळणार आहे, फायदा होणार आहे, तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, तसेच सबस्क्राईब पण चॅनलला करून ठेवायचं आहे. Thank you.